vidhansabha निवडणुकीमध्ये राज्यात नवीन समीकरण, Chatrapati Sambhajiraje आणि bacchu kadu एकत्र येणार, दोघांमध्ये झाली चर्चा. राज्यात होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका काही महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत. मागच्या पाच वर्षांमध्ये दोन पक्षाचे चार पक्ष झाले असून भाजपला देखील म्हणावा तसा आत्मविश्वास उरला नसल्याचं दिसून येत आहे. त्यातच आता एक नवीनच समीकरण राज्याच्या राजकारणात पुढे येताना दिसून येत आहे. माजी खासदार Chatrapati Sambhajiraje आणि आमदार bacchu kadu यांच्यात आगामी vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती आहे. उभय नेत्यांमध्ये आगामी vidhansabha निवडणुका एकत्रित लढण्यासंदर्भात प्राथमिक चर्चा झाल्याचं सांगितलं जात आहे. पुणे इथे आयोजित करण्यात आलेल्या swarajya पक्षाच्या कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराचे प्रमुख पाहुणे bacchu kadu होते. पक्षाच्या कार्यकर्ता प्रशिक्षणाच्या शिबिरानंतर Chatrapati Sambhajiraje आणि bacchu kadu यांच्यात निवडणुकीच्या संबंधाने चर्चा झाली. राज्यभरातील घटक पक्षांना एकत्रित करण्यासंदर्भात प्राथमिक चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती आहे. तसे झाले तर swarajya पक्ष, prahar संघटना आणि राज्यातील अनेक छोटे मोठे घटक पक्ष एकत्रित येऊन एक नवीन समीकरण पुढे येऊ शकते. त्याचा परिणाम विद्यमान सरकार आणि विरोधी महाविकास आघाडीवर होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. मुळात हे नवीन समीकरण अस्तित्वात येतं की नाही हा महत्त्वाचा मुद्दा आहे.